ये हवा मेरे संग संग चल, मेरे दिल में हुई हलचल.
म्हणलं दादाला फोन कर. दादाने केलता ना मला फोन. तो पण दुपारा गेलता गाडी कर.
ये हवा मेरी संग संग चल,
का मोबाईल बसला का नाही इथे?
मेरे दिल में हुई हलचल.
अगं कळ लावते हिला म्हणलं भांड्याने आणून वत तिच्या बाजूला जरी ना भांड्याने वाचायचं तर.
नमस्कार नमस्कार राकेश दादा नमस्कार. अश्विनीताई नमस्कार बोलत आहेत.
एखाद्या संध्याकाळपर्यंत कवर बसू करत
नमस्कार राकेश दादा, आपल्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. राकेश दादा, झाला का चहा? शुभ सायंकाळ. झाला का चहा सर्वांचा? आपल्या युट्यूब फॅमिलीला नमस्कार. खूप छान अशी हवा चालली आहे. हरि ओम बापूराया, हरि ओम हरि ओम. राकेश दादा धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे. ए हवा मेरी संग संग चल, मेरे दिल में हुई हलचल. ए हवा मेरी संग संग चल, मेरे दिल में हुई हलचल.
उद्या संध्याकाळी जायचं का नाही रे?
हा, राजू दादा कुठे गेले?
उद्या संध्याकाळी जायचं.
राजू दादा त्यांच्या घरी गेले. हा.
उद्या संध्याकाळी.
हा हा. राजू दादांच्या आम्ही घरी गेलो होतो, आता आम्ही आमच्या घरी आलेलो आहोत. राजू दादांच्या घरी गेलो होतो. राजू दादा त्यांच्याच घरी आहेत, कुठे नाही गेले. आम्ही त्यांच्या घरी गेलो होतो, जाऊन आलो आम्ही. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे. श्री स्वामी समर्थ सर्वांना. ओके ओके राकेश दादा धन्यवाद. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.
पोरगी द्यायची खेळायला. पोरी
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. शुभ सायंकाळ, शुभ सायंकाळ. छान अशी हवा चालू आहे. दिवसभर कडक ऊन चालतं आणि ह्या टायमाला अशी मस्त हवा चालते. गावचं वातावरण एकच नंबर. निलेश हरड भाऊ म्हणतात, कुठून बोलता दादा? मी जुन्नर तालुका आहे. बस. हा, एक मिनिट. जुन्नर तालुका आहे आपला मित्रांनो. खूप छान अशी हवा सुटलेली आहे, पाहू शकता. संध्याकाळचं वातावरण एकच नंबर. श्री स्वामी समर्थ. कुठून? जुन्नर, जुन्नर, जुन्नर तालुका, जुन्नर तालुका, पुणे जिल्हा, पुणे जिल्हा, जुन्नर तालुका. श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान शिवनेरी तिथे आहोत. मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. काय चाललंय आपल्या युट्यूब फॅमिलीचं? झाला का चहा सर्वांचा? सायंकाळचा चहा झाला का मित्रांनो? लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरती जाऊन बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. छान छान कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा मित्रांनो. श्री स्वामी समर्थ. लाईक केले आहे ताई दाजी बाय. लाईक केले ताई आहे ताई दाजी बाय. का हो, आले पण आणि लगेच बाय पण. अनिल दादा, काय झालं? काय झालं अनिल दादा? आले पण आणि लगेच बाय करून चालले पण.
कॉमेंट्स करा मित्रांनो, छान छान कॉमेंट्स करा. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. खूप छान असं वातावरण आहे, पाहू शकता. सायंकाळचं वातावरण खूप छान आहे. लाईक करा, लाईक करा, लाईक करा, शेअर करा. काही नाही, मी मोबाईल कमी वापरत आहे. हो का? मोबाईल कमी वापरत आहे का? ओके ओके, चालतंय अनिल दादा. फुडी डार्लिंग इटिंग शो. ताई कुठे गेल्या? तुमच्या ताई जेवण बनवत आहे. तुमच्या ताई जेवण बनवत आहे. पाहू शकता गावचं वातावरण कसं आहे, एकदम छान वातावरण आहे. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या इथं वातावरण छान आहे. हो हो राकेश दादा, एकदम वातावरण किती छान अशी हवा चाललेली आहे पहा. खूप छान असं वातावरण आहे. दिवसभर खूप गरम होतं, पण संध्याकाळी हवा सुटते. तुम्ही कुठे एकटेच फिरता? ताईला पण आणत जा ना. कुठे फिरत नाहीये ताई, तुमची जेवण बनवत आहे आणि मी घराच्या बाजूलाच आहे. मी एकटा कुठे फिरत नाहीये. ताई जेवण बनवत आहे. राजू दादा हाय हाय. राजू दादा, राजू दादा, समोरचा डोंगर दिसला का? तो बदगीचा डोंगर. तिकडनं हा रस्ता आला का हा सरळ खाली रस्ता येतो. मेन हायवेवरून सरळ रस्ता येतो आणि इकडं आमच्या बहिणीचं घर आहे. राजू दादा नमस्कार नमस्कार. वातावरण खूप मस्त आहे. ताईला पण आणा ना बाहेर. ताई जेवण बनवत आहे. सर्वांना नमस्कार करत आहे राजू दादा. राजू दादा म्हणतात हो. राजू दादा धन्यवाद. राजू भाऊंकडे आज गेलो होतो, खूप छान वाटलं. राजू भाऊंचे घरचे खूप प्रेमळ स्वभावाचे आहेत आणि छोटी फॅमिली आहे पण खूप छान आहे. राजू दादा, आपण आजवर त्यांना फक्त मोबाईलवरच पाहत होतो. आज प्रत्यक्ष राजूभाऊंशी भेट झाली, खूप छान वाटलं. आई वडील आहेत, ते पण खूप प्रेमळ आहेत. छोटी फॅमिली आहे, खूप छान आहे. राकेश दादा नमस्कार. राजू दादा म्हणत आहेत नमस्कार नमस्कार. भाग्यश्री ताई म्हणत आहेत नमस्कार दादा, नमस्कार ताई. भाग्यश्री ताई नमस्कार. राजू दादा दर्शन झालं. राजू दादा दर्शन झालं, बरं वाटतं.
हो हो, आमचं पहिलं प्रथम आमचं राजूभाऊंचं दर्शन झालं, खूप छान वाटलं. राजूभाऊ म्हणतात मला आनंद अश्रू आले आज. शेवटी दोन प्रेमाचे शब्द आहेत का तुम्ही आम्हाला काय देता आणि आम्ही तुम्हाला काय देतो, काहीच नाही. दोन प्रेमाचे शब्द आहेत. आपल्याबरोबर गेलं म्हणजे गेलं तसंच आहे. जीवन एकदाच आहे, जीवनाचा आनंद घेतला पाहिजे. लाईक केलं दादा, धन्यवाद धन्यवाद. It is Rishikesh. Hi hi Rishikesh दादा, नमस्कार. आपल्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. फूडी डार्लिंग इटिंग शो. गावी आलात का दाजी? हो हो, गावी आलेलो आहोत. राकेश दादा, भाग्यश्री ताई नमस्कार नमस्कार. It is Rishikesh. Hi hi Rishikesh दादा, हाय. आवाज येत नाहीये दाजी, आवाज नाही येत का? हवा चालू आहे खूप, त्याच्यामुळं आवाज नसेल येत. आता येतोय का आवाज? आता येतोय का? पहिल्यांदाच युट्यूब फॅमिली माझ्याकडे आली. हो हो राजू दादा, आम्हाला पण खूप आनंद झाला आणि आम्ही तुम्हाला शब्द दिला होता, तुमच्या ताईने तुम्हाला शब्द दिला होता, तुमचा पायबारा झाल्यावर नक्कीच आम्ही तुम्हाला भेटायला येऊ. आणि आज खरंच खूप छान वाटलं. धन्यवाद. हवेमुळे आता आता येतोय. हो हो, हवा खूप आहे. लाख लाख धन्यवाद. राजूभाऊंला आपण खरंच यूट्यूबवर फक्त आपण एक व्यक्ती म्हणजे पडद्यामागची व्यक्ती म्हणून पाहत होतो, पण आज राजूभाऊंना भेटून खरंच मन माझे आता भरून आलेले आहे आणि मला आता बोलायला पण नाही होत आहे, कारण इतकं म्हणजे जगामध्ये इतकी प्रेम खूप छान वाटलं दादा, धन्यवाद तुम्हाला. कधी धाराशिवला पण येत जा ना दाजी. ओके ओके, आल्यानंतर नक्कीच येऊ. धाराशिवला आल्यानंतर नक्कीच तुमची भेट. श्री स्वामी समर्थ राजू दादा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी. फूडी डार्लिंग इटिंग म्हणतात मोबाईल खालीच धरा दाजी. ओके ओके, वरती घेतले तर आवाज येत नाही. चालेल चालेल.
मित्रांनो, चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. राजू दादा म्हणतात, गुंडाळे ताई नमस्कार. नमस्कार करत आहेत राजू दादा. मित्रांनो, असाच सपोर्ट करत राहा एकमेकांना, असाच सपोर्ट करत राहा एकमेकांना आणि सर्वांना असंच सपोर्ट करून पुढे घेऊन चला. श्री स्वामी समर्थ. सर्वांना मनापासून नमस्कार. राजू दादा सर्वांना नमस्कार करत आहेत. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. असाच सपोर्ट करत राहा. खूप हवा चालू आहे, बहुतेक पाऊस येणार आहे. राजू दादा, पूर्ण आभाळ आलेला आहे, बहुतेक पाऊस येईल संध्याकाळी. चला तर मग धन्यवाद सर्वांना लाईव्ह आल्याबद्दल. बाय सर्वांना, काळजी घ्या, स्वस्त राहा, मस्त राहा आणि मेन म्हणजे आपली काळजी घ्या. बाय सर्वांना, बाय.